नमस्कार, मी अनिकेत. स्वागत आहे आपलं Tech Aniket मराठी यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर महिलांना 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. तर यासाठी पात्रता, कागदपत्रे, अटी आणि शासनाचा जो काही GR आलेला तो GR आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपलं व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, तर चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये आहे, तर चॅनल नक्कीच जॉईन करा. त्यावर मी खूप साऱ्या माहिती देत असतो. तर हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा आणि व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर अशा प्रकारे शासनाचा GR आहे. तर हा GR 6 पानाचा असणार आहे. आपण याच्यात महत्त्वाचे मुद्दे बघणार आहोत. संपूर्ण GR बघायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक आहे. चॅनल जॉईन करा, तिथे मी असेच योजनेबद्दलचे GR देत असतो आणि भरपूर साऱ्या माहितीसुद्धा. याच्यामध्ये GRमध्ये बघू शकता की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पूर्ण भरून रिफिल मोफत उपलब्ध करून देण्याबाबत वर्षातून 3 गॅस सिलेंडरचे पूर्ण भरण करून मोफत करून देण्यात येणार आहे. तर याच्यामध्ये आपण महत्त्वाचे मुद्दे बघणार आहोत की याच्यामध्ये बघू शकतात की सदर बाब विचारात घेऊन महाराष्ट्र शासनाचा सन 2024-25 या वर्षाच्या अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आली आहे. उपरोक्त घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनाही वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर यामध्ये शासन निर्णय तुम्ही बघू शकता की शासन निर्णय असा असणार आहे की केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे 52.16 लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण म्हणजेच रिफिल मोफत करून देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. सदर योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या नावाने राबवण्यात येणार आहे. तर या योजनेची पात्रता असणार आहे की जे काही प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचे लाभार्थी आणि माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर याच्यामध्ये लाभार्थ्याची आपण पात्रता बघू शकतात की सदर योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने आवश्यक आहे. तर तुमचं गॅस जर महिलेच्या नावावर नसेल तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे 52.16 लक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील. तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचे जे काही लाभ घेत आहे तर अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्या कुटुंबाचे सदर योजनेस पात्र असेल. एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एकच लाभार्थी सदर योजनेस पात्र असेल. कुटुंबातील एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ मिळणार आहे. सदर लाभ केवळ 14.2 किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरच्या जोडणी असलेल्या गॅसधारकांनाच अनुदेय राहील. तर या योजनेची कार्यपद्धती येथे दाखवण्यात आलेली आहे.
तर या योजनेचे सर्वात महत्त्वाचे मुद्दे मी सांगितलेले आहे. तर लाभ कोणाला मिळणार आहे? तर तुम्हाला ऑनलाईन काही गरज करणे आवश्यक नाही आहे. तुम्ही जर लाडकी बहीण आणि प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचे लाभार्थी असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर यासाठी कुठेही तुम्हाला ऑनलाईन कागदपत्रे जमा करण्याची आवश्यकता नाही आहे. तर या योजनेची लास्ट डेटसुद्धा आलेली नाही आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे जे काही रक्कम आल्यानंतर या योजनेची अजून माहिती येईल. तर अशा प्रकारे ही माहिती होती. माहिती आवडल्यास नक्की आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती कळेल आणि नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. मी असेच नवनवीन माहिती तेथे देत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा आपल्या व्हॉट्सअप चॅनलला नक्की जॉईन व्हा. तेथे मी शासनाची GR आणि भरपूर साऱ्या माहिती देत असतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.